नमस्कार. पौर्णिमा रागिणी खूपच घाबरलेले असतात. रागिणीला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता खरंच तिला काय करावं तेच कळत नसतं. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं एवढंच रागिणीच्या मनात असतं. रागिणी म्हणत असते, पौर्णिमा, पौर्णिमा काहीतरी कर, नाहीतर सगळं काही माझ्या हातातून निघून जाईल. पौर्णिमा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सावर, नाहीतर काही खरं नाही. अगं ती भूमी कुठून ना कुठून तरी सत्य शोधून काढेलच. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी बघते काय ते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अशी कशी गरज नाही, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं जरा विचार कर. तेव्हा मात्र पौर्णिमा बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा रागिणी बोलते, माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. तेव्हा पौर्णिमा बोलते, आई तुम्हाला समजेलच मी काय करणार आहे ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अमोली खूपच डिस्टर्ब असते. ती स्वतःशीच म्हणत असते, खरं सांगायला गेलं तर मला काहीच कळत नाही. लवकरात लवकर या भूमीला माझ्या बाळापासून लांब केलं पाहिजे, पण कसं लांब करायचं तेच कळत नाही. पण लवकरात लवकर मी माझ्या भूमीला माझ्या बाळापासून लांब करेनच. आणि तेवढ्यात तिथे पौर्णिमा आलेली असते. पौर्णिमा अमोलीला बोलते, घरात येऊ का? तेव्हा लगेच अमोली बोलते, तू इथे कशाला आलीस? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, खरं सांगायचं तर मी इथे मुद्दामूनच आली आहे. तुला काही गोष्टी कळत नाहीत, पण प्लीज समजून घे. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. अगं ती भूमी दिसते तशी नाही, एक नंबरची चॅप्टर आहे. अगं तुझ्या बाळाच्या जवळ येत राहील आणि रोज इथे येण्यामुळे ती त्याच्या जवळ जाईल, प्लीज समजून. तेव्हा अमोली बोलते, मी असं काही होऊ देणार नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, तुला कळतंय का, ती भूमी इथे येणार, तुझ्या बाळाला दूध पाजणार आणि तुझं बाळसुद्धा तिच्या सहवासात मोठं होणार. अगं तुला कळतंय का, तुझ्या बाळाला तिचीच सवय लागेल. काहीही कर पण भूमीला बाळापासून लांब कर. काही झालं तरी भूमीला बाळाजवळ येऊ देऊ नकोस. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते, पण हे सर्व भूमी बाहेर उभं राहून ऐकते. त्यावेळेला भूमी मोठ्याने ओरडते, पौर्णिमा इथे तू काही चाड्या लावायला आलीस का? पौर्णिमा तुला कळतंय का तू काय बोलतेस ती? हे बघ अमोली, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या बाळावरती कोणताही अन्याय होऊ देणार नाही आणि तुझ्या बाळाला तर माझ्या जवळ येण्याचा प्रश्नच नाही. अगं मी तर फक्त इथे दूध पाजण्यापुरती येणार आहे, बाकी बाळ तर तुझ्या सहवासात असणार आहे ना.
तेव्हा लगेच भूमी पौर्णिमाच्या सटासट कानाखाली मारत पौर्णिमाला बोलते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? अगं का माझ्या सुखाच्या आड येतेस? का प्रत्येक वेळेला माझं सुख हिरावून घेण्याचा प्रयत्न करतेस? अगं प्रत्येक वेळेला मी तुझ्या सगळ्या गोष्टी सहन करते, पण आता मात्र तू हद्द पार केलीस. खरंच मला तुझ्या या गोष्टींचा राग आलाय, राग. काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत बसणार नाही. मी तुला मात्र धडा शिकवणारच. एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नको. आणि तू अमोली, तू लक्षात ठेव, मी तुझ्या बाळाला तुझ्यापासून कधीच हिरावून घेणार नाही आणि कधी हिरावून घेण्याचा प्रश्न येत नाही. प्लीज माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर बरं होईल. तेव्हा मात्र अमोली तिच्याकडे बघत राहते. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, अमोली मी तुला चांगली ओळखून आहे, तू कशी आहेस ती मला सगळं समजतं. मी तुला काही ओळखत नाही अशातला भाग नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता मात्र तू माझ्यापासून लांबच राहा. तेव्हा मात्र अमोली बोलते, भूमी खरं सांगायचं पौर्णिमा बोलते ना ती योग्य आहे, तू जा इथून. तेवढ्यात तिथे पारितोष आलेला असतो आणि पारितोष अमोलीला बोलतो, अमोली बस कर, काय चाललंय तुझं? अगं किती नाटकं चालले तुझी. खरं तर तू स्वतः विचार करायला पाहिजेस तू काय वागतेस या गोष्टीचा. मला तर तुझी ही गोष्टच कळत नाही, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच अमोली बोलते, पारितोष माझं काय चुकतंय? मी माझ्या बाळापासून हिला लांब ठेवण्याचा प्रयत्न करतेय, पण ही बाई माझ्या बाळापासून लांब जातच नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि म्हणूनच मला हिला माझ्या बाळापासून लांब करायचं आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, कर, तुझ्यापासून आणि तुझ्या बाळापासून भूमीला बाजूला कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, नंतर बाळाची जी काही अवस्था होईल ना त्या अवस्थेला तू कारणीभूत असशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीही माफ करणार नाही. आता तर मी तुला शेवटचं सांगतोय, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस अशी काही तोंडघशी आपडशील की बस. अगं ही पौर्णिमा, ती रागिणी पटवर्धन भूमीच्या आयुष्यात कायमच्या कारस्थानं करणाऱ्या बायका आहेत. तुला माहिती तरी आहे का भूमीनी यांच्यामुळे काय काय सोसलंय ते? प्लीज अमोली, तू स्वतःच्या बाळाचा विचार कर, नको त्यांचा विचार करू नकोस. तेव्हा मात्र भूमी पारितोषला बोलते, पारितोष जर का हिला पटतच नसेल तर मी नाही येत, तुम्ही प्लीज दुसऱ्या आईचा विचार करा. त्यावेळेला पारितोष बोलतो, भूमी मी तुझ्यासमोर हात जोडतो, पण प्लीज असं काहीही करू नकोस. त्यावेळेला मात्र भूमी खूपच चिडलेली असते, भूमीला खूपच धक्का बसलेला असतो. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की पौर्णिमा घरी आलेली असते. त्यावेळेला रागिणी बोलते, पौर्णिमा काय झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत ना? तेव्हा पौर्णिमा बोलते, दिसत नाही माझ्या गालावरती कसे लाल लाल हात उठलेत ते बघा, त्या भूमीने माझ्या कानपाडात मारली आहे.
तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, तुझ्या कानपाडात मारली आणि तू काय करत होतीस? तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, आई प्लीज, तुमच्या नादाला लागते आणि नको ते करून बसते. खरं तर तुमच्या नादाला लागलाच नाही पाहिजे. मी असं का करते ना तेच मला कळत नाही. आई प्लीज लवकरात लवकर या सर्व गोष्टी इकडे करा आणि काही झालं तरीसुद्धा मला आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व करायच्या आहेत. काही झालं तरी मी आता त्या भूमीच्या वाटेला जाणार नाही. तेव्हा निलांबरी बोलते, तू जाणार नसशील तरी चालेल, पण मी मात्र तिचा रस्ता क्लिअर करणारच. इकडे अमोली भूमीला अडवून म्हणते, भूमी प्लीज सॉरी, मला माफ कर. भूमी माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. खरंच भूमी मला माफ कर. तेव्हा भूमी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अमोली अगं प्रत्येक वेळेला तुला कोणी ना कोणीतरी काही ना काहीतरी सांगणारच, पण तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. मला तर तुझ्याशी या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, अमोली काही झालं तरीसुद्धा मी आता इथे थांबणार नाही. तेव्हा अमोली भूमीचे पाय धरते आणि अमोली भूमीला बोलते, भूमी सॉरी, माझं चुकलं. तेव्हा भूमी अमोलीचा हात हातात घेत म्हणते, अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच तुझ्यापासून तुझ्या बाळाला लांब करणार नाही. तुझं बाळ हे तुझंच राहील, मी कायम त्याला तुझ्या जवळच ठेवेन. तुला काळजी करायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्यावरती नको ते आरोप करायचे नाहीत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीने अमोलीला समजावून सुद्धा जर का अमोली तसंच वागली आणि भूमीला जर का कळालं की हे बाळ तिचं आहे तर भूमी काय निर्णय घेईल? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.